ravikant tupkar निवडणूक रिंगणामध्ये उतरले आहेत. ravikant tupkar दोन एप्रिलला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. महायुतीच्या उमेदवारांसोबत थेट लढत असणार आहे असं रविकांत तुपकरांचं वक्तव्य या पार्श्वभूमीवर समोर आलंय. निवडणूक सर्वसामान्य जनतेची होणार आहे असं ravikant tupkar म्हणतात. रविकांत तुपकरांची निवडणूक रिंगणामध्ये त्यांनी उडी घेतल्याचं कळतंय. दोन एप्रिलला ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. महायुतीतील उमेदवारांसोबत थेट लढत लढणार असं रविकांत तुपकरांचं वक्तव्य याच पार्श्वभूमीवरती समोर आलंय. निवडणूक सर्वसामान्य जनतेची होणार असं ravikant tupkar म्हणतात. ravikant tupkar निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. बुलढाण्यातील हे राजकारण आता हळूहळू समोर येत आहे. निवडणूक सर्वसामान्य जनतेची होणार असं या पार्श्वभूमीवरती रविकांत तुपकरांचं वक्तव्य समोर आलंय. दोन एप्रिलला ते उमेदवारीचा अर्ज भरणार आहेत.
बुलढाणा लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार शेतकरी नेते ravikant tupkar आपल्यासोबत आहेत. भाऊ, आता mahayuti, महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी अशा सर्वच उमेदवारांच्या उमेदवारांची घोषणा झालेली आहे. एकंदरीत आता कशी ही निवडणूक होणार आहे?
कोणी समोर येऊ द्या, विजय हा सर्वसामान्य माणसाचा होणार आहे शंभर टक्के. कारण गावगाड्यातल्या लोकांनी, शहरातल्या लोकांनी मला आग्रह करून उभं केलेलं आहे. एक तर सामान्य जनतेचा आता राजकारण्यांवरचा विश्वास उडालेला आहे, प्रस्थापित नेत्यांवरचा विश्वास उडालेला आहे. हे नेते सकाळी इकडं, संध्याकाळी तिकडं, दुपारी इकडं, सकाळी तिकडं, त्यामुळं लोकांचा विश्वास राहिलेला नाही आहे. लोक नव्या पर्यायाच्या शोधात आहे. सामान्य जनता यांच्यावर नाराज आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये शंभर टक्के सर्वसामान्य शेतकऱ्याचा विजय होईल. मला लोक लोकवर्गणी देत आहेत आणि माझी निवडणूक आता लोकांनी ताब्यात घेतलेली लक्षात ठेवा.
उमेदवारी अर्ज कधी दाखल करणार आता?
मी दोन एप्रिलला उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि हे लोक उमेदवारी अर्ज भरायला गाड्या भरून आणतील, दारू वाटतील, मटण वाटतील, पैसा वाटतील, मी काही वाटणार नाही. लोक स्वतःच्या खर्चानं माझ्यासाठी येणार आहेत आणि प्रचंड मोठ्या संख्येनं बुलढाणा जिल्हा माझा अर्ज भरायला या ठिकाणी उलटणार आहे. लोक मला वर्गणी देत आहेत, लोकांनी माझी निवडणूक ताब्यात घेतलेली आहे. त्यामुळं आणि मला एक सांगायचं आहे, मला लोकांनी का स्वीकारावं? तर मी पोलिसाचा मार खाल्ला, लाठ्या काठ्या झेलल्या, तुरुंगवाऱ्या केल्या, लोकांना विमा मिळवून दिला, नुकसान भरपाई मिळवून दिली. किमान मी संघर्ष करतोय. या देशाला स्वातंत्र्य सत्याग्रहातून मिळालेलं आहे, आंदोलनातून मिळालेलं आहे. जे लोक कधी सोयाबीन कापसाबद्दल बोलत नव्हते, आज ती नेते माझी भाषा बोलायला लागलेले आहेत. जे नेते आजपर्यंत कधी या जिल्ह्यातल्या प्रश्नावर बोलले नाही, ते नेते सुद्धा आता माझी मी जी भाषा बोलतो वीस बावीस वर्षापासून ती भाषा बोलायला लागले.
संदीप वानखडे, pudhari news, Buldhana.